बालमित्रांनो, पान नंबर पस्तीस, धडा सतरावा, करामत कची. पहा, कच्या बाराखडीतील अक्षरांना सुरू होणारे शब्द या चित्रामध्ये आहेत. पहा बरं, तुम्हाला किती शब्द सापडतात? खूप शब्द आहेत जे क पासून सुरू होतात. हम्म पहा, मग क पासून सुरू होतो कावळा, क पासूनच सुरू होतो किल्ला, क पासून सुरू होतो होणारा शब्द कुत्रा, क पासूनच सुरू होणारा शब्द कोकिळा, कावळा, क पासूनच कंदील, क पासून किल्ली, क पासून कुलूप, क पासून सुरू होणारा शब्द कुंडी, क पासून सुरू होणारा शब्द कपाट, क पासून सुरू होणारा शब्द कॅलेंडर, क पासून सुरू होणारा शब्द कोट, क पासून सुरू होणारा शब्द कप, क पासून सुरू होणारा शब्द केळी, क पासून सुरू होणारा शब्द कलिंगड, क पासून सुरू होणारा शब्द कोबी, क पासून सुरू होणारा शब्द कांदा, क पासून सुरू होणारा शब्द काकडी, क पासून सुरू होणारा शब्द कैरी, क पासून सुरू होणारा शब्द कात्री, क पासून सुरू होणारा शब्द कोंबडी, क पासून सुरू होणारा शब्द कुदळ, क पासून सुरू होणारा शब्द करवत, क पासून सुरू होणारा शब्द कोयता, क पासून सुरू होणारा शब्द कबूतर. पहा, क पासून सुरू होणारा शब्द कढई. असे खूप शब्द, अजूनही काही शब्द यामध्ये आहेत ते तुम्हाला सांगता यायला पाहिजेत. आता एवढे शब्द आपण शोधले, एवढे शब्द तुम्ही लिहून काढायचे आहेत की त्या कोणकोणते शब्द ह्या चित्रामध्ये सापडले आहेत ते लिहून काढायचे आहेत. आणि अगदी तुम्हाला चित्रामध्ये काय काय दिसत आहे, कुठं कुठं दिसत आहे, कोण काय कोणत्या वस्तू कुठं आहेत, कोण काय करत आहे, ही सगळी माहिती ह्या चित्राची तुम्हाला लिहायची आहे, आहे की नाही? चला तर मग प्रत्येकानं ह्या चित्रामध्ये काय काय दिसतं ते लिहून काढा.